मला वाटतं गुणवंत सदावर्ते हा फालतू माणूस आहे. हा माणूस महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या विरोधात आहे. हा माणूस सिद्धिविनायकमध्ये काय कपडे घालावेत याच्या विरोधात एक ड्रेस कोड ठेवल्याच्या नंतर त्याच्या विरोधात जातो. एवढीच हिंमत आहे ना, मग तिरुपतीमध्ये जा ना. तुमच्यात हिंमत आहे ना, लगेच सिद्धिविनायकने एक नियम काढल्याच्या नंतर लगेच ह्याची मुलगी, खरं तर ह्याची मुलगी आमच्या अवलादी काढतो, ह्याची अवलाद कुठल्या भाषेत बोलते हेच कळत नाही. मी त्यांची एक बाईट ऐकली, तिला मराठी नीट बोलता येत नाही, तिला हिंदी नीट बोलता येत नाही, तिला इंग्लिश नीट बोलता येत नाही. ही अवलाद कुठल्या शाळेत शिकली होती? हिला जर चांगल्या शाळेत शिकवली असतीत ना, तर महाराष्ट्रासमोर एक चांगलं उदाहरण गेलं असतं. गुणवंत सदावर्ते हा फालतू माणूस आहे. तो पग आहे, पग. पग पाहिलाय तुम्ही? पग सेम पग सारखा दिसतो. त्याची बुद्धी ही त्याच्या केसामध्ये गुडफडलेली आहे, त्यामुळे त्याला झटके येतात आणि तो महाराष्ट्रातल्या कुठल्याही विषयावर बोलायला सुरू करतो. त्याचा आका हा धनंजय मुंडे आहे, त्याचा आका हा वाल्मिकी कराडला तो साहेब म्हणतो. एवढ्या मोठ्या घटनेनंतर जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल, तर या गुणवंत सदावर्तेला चपलीने मारलं पाहिजे या महाराष्ट्रातल्या जनतेने. हा त्याच्या आकांना खुश करण्यासाठी सतत महाराष्ट्रात काय घडलं की त्याच्यावर बोलत बसतो. याची गाठ महाराष्ट्र सैनिकांशी आहे. हा जर असाच सतत सन्माननीय साहेबांवर बोलत राहिला ना, तर याला महाराष्ट्र सैनिक टकला करून फिरवल्याशिवाय राहणार नाही, तेवढं नक्की.